पैशांची कमतरता अनेकदा भेडसावत असते. पैशांच्या या कमतरतेवर मात करण्यासाठी अनेक युक्त्या आणि उपाय योजले जातात. बऱ्याच वेळा पैशांची कमतरता दूर करण्यासाठी काही खास उपाय प्रभावी ठरतात. वास्तविक पैशांची कमतरता दूर करण्यासाठी अपराजिता म्हणजे गोकर्णीचे फुलांच्या युक्त्या खास आहेत. मंडळी, असे म्हटले जाते, ज्यांना आर्थिक चणचण भासत असेल त्यांनी सोमवारी किंवा शनिवारी नदीत अपराजिताची म्हणजे गोकर्णीची तीन फुले वाहून वाहल्यास त्याची आर्थिक उन्नती होते. ही युक्ती सतत तीन आठवडे करावी. मनासारखी नोकरी मिळविण्यासाठी अपराजिताच्या पाच फुलांसह तुरटीचे पाच तुकडे अर्पण करा. दुसऱ्या दिवशी अपराजिताचे फूल पर्समध्ये ठेवा. मुलाखतीला जाण्यापूर्वी ते सोबत ठेवा. असे केल्याने यश वाढण्याची शक्यता जास्त असते. शनिवारी शनिदेवाला निळ्या अपराजिता म्हणजे गोकर्णीच्या फुलांची माळ अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाला ही फुले अर्पण केल्याने आयुष्यात येणारी संकटे संपतात. याशिवाय जीवनात प्रगती आणि सुखशांतीसाठी सोमवारी शिवलिंगावर निळे किंवा पांढरे अपराजितेची फुले अर्पण करावीत. विवाह होत नसेल किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर पाच अपराजितांची फुले एका निर्जन ठिकाणी मातीत गाडून टाकावीत. जमीन खोदताना लाकडी काड्या वापरा. या युक्तीने विवाह किंवा वैवाहिक जीवनाशी संबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. मनोकामना पूर्ण करण्यासाठी निळा अपराजिताची हार करून देवी, भगवान विष्णू आणि शिव यांना अर्पण करा. असे केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जीवनात आनंदही येतो. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजे अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबतच राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. Gokarn ful घरामध्ये वास्तू नियमानुसार लावावे तरच त्याचे फायदे मिळतात. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता.
गुरुवारी आणि शुक्रवारी चौघड या मुहूर्तावर गोकर्णी लावले खूप शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. मंडळी, गोकर्ण या फुलाचा आकार गायीच्या कानासारखा असतो म्हणून याला गोकर्ण असे नाव पडले आहे. गोकर्णाच्या फुलाचा रंग गडद निळा असतो आणि फिकट गुलाबी पांढऱ्या रंगाची फुले आढळतात. गर्द हिरव्या पानात ही फुले उठून दिसतात. गोकर्णाच्या वेलीला पावसाळ्यात फुले येतात. मंडळी, याच्या कोवळ्या शेंगाची भाजी सुद्धा केली जाते. भाजी एकदम रुचकर देखील लागते. याचा जर चहा जर तुम्ही पिला तर तुम्ही सगळे चहा जे पित आहात ते सगळे चहा याच्या पुढे फिके पडतील. गोकर्णीचे रोप कुठेही सहज रुजतो. बाल्कनीत, कुंडीत, ग्रिल व कुंपणावर चढतो व सहज जम बसवतो. गोकर्ण पानाचा वापर औषधात केला जातो आणि पंचकर्मात पण या वेलीचा वापर केला जातो. यामुळे शरीरातील त्रिदोष आहेत त्यातील दोषांना संतुलित करण्यासाठी तसेच शरीरातील जे नको असणारे विषारी घटक आहेत ते बाहेर काढण्यासाठी याचा वापर केला जातो. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. नेहमी चिंता राहते. खूप प्रयत्न करूनही तुम्हाला पुरेसे पैसे मिळत नसतील, आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसतील तर सोमवारी अपराजिताच्या फुलाचा हा उपाय करा. यासाठी सोमवारी उपवास करून शिवलिंगाची पूजा करून अपराजिताची फुले अर्पण करा. यासोबतच रुद्राक्षाच्या मापाने महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्यानंतर अपराजिताचे फूल उचलून धनाच्या ठिकाणी ठेवावे. तुमच्या आयुष्यात पैशाचा ओघ झपाट्याने वाढेल. मंडळी, अपराजिताची फुले दोन रंगात आढळतात, पांढरा आणि निळा. पांढऱ्या रंगाची अपराजिता वनस्पती धनलक्ष्मीला आकर्षित करण्यास सक्षम आहे. पांढऱ्या आणि निळा अशा दोन्ही अपराजितामध्ये औषधी गुणधर्म आहेत. पांढऱ्या रंगाची अपराजिता वनस्पती घरात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देत नाही. पांढरी गोकर्ण घरामध्ये लावल्याने सुखशांतीसोबतच घरात ऐश्वर आणि समृद्धी राहते. पांढऱ्या गोकर्णी फुले घसा शुद्धी करण्यासाठी आणि डोळ्यांसाठी उपयुक्त आहेत. श्वेत अपराजिता बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवते. पांढरे डाग, लघवीतील दोष, जुलाब, सूज आणि विष दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. अपराजिताचे रोप घराच्या पूर्व, उत्तर किंवा उत्तर दिशेला लावावे.